आम्ही आता मलेशियाला निघालोय. हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज निघालोय घरोघरी मातीच्या चुली या सिरियलच्या शूटिंगसाठी आणि अं, माझा चार दिवस तर कंटिन्यू तिकडेच शूटिंग होतं. त्यानंतर काल स्वामीला जाऊन आलो. स्वामीला जाऊन आल्यानंतर जरा बरं वाटलं आणि आज आणि पुन्हा कॉल टाईम मला आलेला आहे घरोघरी मातीच्या चुली. तरी अं, मी घरीच रेडी होऊन निघालोय आणि साडेआठचा टाईम आहे. मला घरात आठच वीस आठ वाजून वीस मिनटं झालेत, साडेआठचा कॉल टाईम आहे. तरी चला मी निघालोय, भेटूया सेटवर. तर मी फायनली सेटवर पोचलो आणि हा आहे आमच्या साहेबांचा बंगला, म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली या सिरियलमधील विलन सयाजीराव विखे पाटील यांचा बंगला. आ, बंगल्यामध्ये तर कोणच दिसेना, शूटिंग आहे की नाही. नाहीतर कसं लाईटचे स्टँड वगैरे गाड्या वगैरे बऱ्याच लागलेल्या असतात. आणि मी आतमध्ये हॉल आहे बंगल्याचा. गुड मॉर्निंग दादा. दादा तर आलेला आहे, म्हणजे शूटिंग आहे आणि कॉल टाईम लेट असेल आणि मला जर लवकर दिलेला दिसतोय कॉल टाईम. आणि इकडे बंगल्याच्याच बाजूला इकडे स्विमिंग पूल आहे आणि या बंगल्याला लागूनच बीच आहे, म्हणून या बंगलोचं नाव बीच हाऊस आहे. लय भारी इकडे दृश्य वगैरे असतात, वारं वगैरे सुटलेलं असतं आणि उन्हाळ्याचा फील थोडा इकडे कमी जाणवतो. समुद्रजवळ असल्यामुळे वारं कायम खेळतच राहतं, त्यामुळे खूप मजा येते इकडे शूटिंग करण्यासाठी. आणि ही आहे मागची बाजू आणि बरोबर तुम्हाला समुद्र दिसतच असेल, समोर समुद्रचा आहे. इकडे दोन हे दादा आहेत, ते बंगल्याचे केअरटेकर आहेत, ते साफसफाईचं काम करतायत आणि समुद्राचं पाणी थोडं आतमध्ये गेलेलं दिसत आहे, नाहीतर खूप बाहेर पाणी असतं ते. काय भारी व्ह्यू दिसतोय बघा, एकदम असे पक्षी वगैरे उडतायत, मस्त वाटतं, एकदम पॉझिटिव्ह फील होतंय. आणि असं वाटतं की इकडेच बघत बसावं. आणि इकडे कावळ्यांची शाळा भरलेली आहे, इकडे ह्या सेटवर कावळे खूप आहेत बरं का. हे बघा कसे बसलेत मीटिंग लावून, काय गप्पा मारतात काय माहीत.
मगाशी पूर्ण पाणी आतमध्ये गेलेलं, आता पाणी वर वर यायला लागलेलं आहे.
ही आहे रेस्ट रूम. इकडे जेव्हा शूटिंग नसेल तेव्हा इकडे आराम करायचा. दादा कसा उताना झालाय, आहे दुसरा बॉडीगार्ड झोपलाय. डिंग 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 डिंग. तर गाईज लंच ब्रेक झालेला आहे आणि इकडे मी रूममध्ये जेवायला बसलोय. तुम्हाला दाखवतो आज काय आहे जेवणामध्ये. इकडे अंडाकरी आहे, इकडे वरण भात आहे, इकडे चपाती आहे, इकडे जरा सलाड आहे, इकडे मटकीची सुकी भाजी आहे आणि पापड. चला तर जेवण करून घेऊया. गाईज माझं जेवण झालेलं आहे आणि मी इकडे बीचकडे आलेलो आहे. बीच म्हणजे जवळ मी आहे तिथूनच पुढं आहे आणि इकडे कावळ्यांना भात टाकलेला आहे, त्यामुळे असं त्यांचं पण जेवण चालू आहे. काय सुंदर असं वातावरण आहे, वारं तर लय भारी सुटलं, त्यामुळे लय मजा वाटते. ऊन पण आहे आणि वारं पण आहे. तर इकडे आला आहे शाबाज. शाबाजनं पण आता जस्ट जेवण केलेलं आहे आणि मस्तपैकी म्हटलं जरा वाऱ्याला बसूया निवांत. कसं वाटतंय?
चला बाय बाय. मस्त वाटतं, एकदम भारी वाटतंय वैभव सोबत आल्यावर. चला आम्हाला जाऊ द्या, <laughs> काम आहे थोडं.
ए ए जा ना तिकडे, ए ए हुशार, जा ना, भात टाकला तिकडे.
मी
हा, जशी बसेल ते लगेच चालायला चालू कर. थोडा फास्ट आहे. ऍक्शन.
तर गाईज, एक सीन झालेला आहे आणि इकडे मी येऊन बसलेलो आहे. समुद्र असल्यामुळे वारं खूप भारी येतं आणि सीन झाला की असं समुद्रापाशी येऊन बसतो, खूप भारी वाटतं. आणि आमच्या ज्या साहेबांच्या बायको आहेत कावेरी मॅडम, त्यांना आता जस्ट फिट आलेली, त्यामुळे जवळ पंधरा ते वीस मिनिटं सगळे थांबलेले.
आता इकडे बंगलोच्या मागच्या बाजूला शिफ्टिंग चालू आहे. तिकडे तुम्हाला दिसतात ते डाम वगैरे सगळे खोट आहेत लाईटचे वगैरे. तिकडे असं बाकडं ठेवलंय. आता थोड्या वेळात इकडे शिफ्टिंग होऊन म्हणजे इकडे या गार्डनमध्ये सीन होणार आहे. ही बॅक साईड आहे बंगलोच्या.
आता एक सीन झालेला आहे आणि मी पुन्हा अनेकदा आलेलो आहे बीचवर. तर दाखवतो तुम्हाला बीचवर काय चालू आहे.
हा आहे येरंगळचा बीच. खूप सुंदर वातावरण आहे आणि इकडे बघू शकता, हे दिसतात का चित्रपटवर, हे मच्छीचं काम चालू आहे. इकडे मच्छी सुकवण्याचं काम चालतं आणि हे असे सुकलेली मच्छी तिकडे ते पोते दिसतात असे भरून ठेवलेले आहेत. आणि हेच त्यांनी सकाळी आम्ही जेव्हा आलेलो आठ वाजता, साडेआठ नऊच्या दरम्यान, तेव्हा ही अशी सगळी ओली मच्छी होती आणि ह्यांनी इकडे सुकवून अशी पोती बांधून ठेवलेत दिवसभर. आज इकडे काय लोकांचं क्रिकेट खेळायचं काम चालू आहे.
तर तुम्हाला कसा वाटला बीच? मी सारखं सारखं सीन नसल्यानंतर इकडे यायचो, मला तर खूप भारी वाटायचं. आणि हा सनसेटचा व्ह्यू कसा वाटतोय? आणि नाश्त्याचा ब्रेक झालेला आहे. इकडे आहे पास्ता आणि कटलेट. हा एक सीन चालू होता आणि हा सीन झाल्यानंतर आमचा एक सीन होता. इकडे ऐश्वर्याचा क्लोज चालू आहे आणि क्लोज होत आलेला आहे. मी, बाळा भाऊ आणि सखाराम जात आहे बीचवर.
मग तिकडे कसं जाऊ? ही बघ अमेरिका इकडे.
कुठं?
अरे ही काय याच्या समोर.
कोणाच्या?
अरे इथून आपण निघालो ना बोटीने, सरळ सरळ इकडे मारायची लेफ्ट.
हां, कुठून? इकडनं रिक्षा भेटते का बघ जरा.
हा, ही बघ अमेरिका. ही बघ. ही हे कुठलं आहे?
तर नाईटला कसा बीच दिसतो हे बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
अमेरिका.
हे कशाच शोध लावतोय दोघं?
या समुद्राच्या पुढे काय आहे ते बघतो.
आम्हाला कुठे जायचं आहे तिकडे.
मॅप लावलाय.
रिक्षा करून जात आहे काय?
हा,
एवढी रिक्स कोण घेणार?
रस्ता आपण आलो नाही. पाकिस्तान आहे इथे.
पाकिस्तान इकडे जवळ आहे उजव्या साईडला. तिकडं ह्या काय कबाब वगैरे ते मिळते ना तिकडे.
हा, अरे मग हा इथे इंडिया असा कसा दाखवतो?
हां,
याच्यावरती काय आहेत ना इंडिया.
आहे.
ना काय प- समुद्राच्या पलीकडे काय आहे याचा शोध लागेना झालाय आणि आम्हाला पण शोध लागेना झालाय, कारण की आमचा अजून सीन लागलेला नाही. खूप कंटाळा आलेला आहे. रात्रीचे दहा वाजलेत आणि आमचा
दहा वाजून गेल्यासाठी.
अरे ये आपण आहे ना इथून निघालो सरळ, तर इथून गाडी पकडायची आणि इथे मलेशिया आहे पुढे.
हम्म. मग काय निघायचं आता? एक काम करूया आपण.
आम्ही आता मलेशियाला निघालोय.
बोल काय करूया?
शीला आली का मध्ये शी आली?
अजून शूटिंग संपलेली नाही आहे, अजून एक सीन बाकी आहे. थोड्याच वेळात पॅकअप होईल आणि पॅकअप झाल्यानंतर मग मी डायरेक्ट थोड्या वेळात घरीच निघेन. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका अशाच नवीन व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.